Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्याच्या तहसीलदारपदी रेणुका कोकाटे यांची नेमणूक, प्रशासकीय हालचाली गतिमान, उदयसिंह गायकवाड यांच्याकडे काय?
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, विटा. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा पंचावन्न हजार रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी साडेनऊ टक्के व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये एक लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा.
गेल्या वर्षभरापासून विट्याचा प्रशासकीय कारभार सांभाळणारे उदयसिंह गायकवाड हे नेहमीच आपल्या कामानं चर्चेत राहिले. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांची बदली झाल्यापासून त्यांच्याकडे विटा येथील तहसील कार्यालयाचा चार्ज देण्यात आला होता. दाखल होताच त्यांनी प्रशासकीय कार्यालयातील चिरीमिरी मोडीत काढण्यासाठी प्रयत्न केले. आज गेल्या काही महिन्यातील त्यांची कारकीर्द ही चर्चेची राहिलेली आहे. तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांनी तसे यापूर्वी विटा येथील कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून काम केलेलं आहे. त्यांना या ठिकाणच्या कामाचा मोठा अनुभव आहे आणि याच कामाच्या अनुभवावर त्यांना या ठिकाणी तहसीलदार म्हणून काम करताना अडचण येत नाही. प्रशासनाने आता विटा येथील कार्यालयाचा कारभार पाहता या ठिकाणी दोन तहसीलदारांची नेमणूक केली आहे. या ठिकाणी नव्याने महिला तहसीलदार म्हणून रेणुका कोकाटे यांची नेमणूक केली आहे. त्यांच्याकडे भाळवणी व करंजे या मंडळाचा कारभार देण्यात आला. श्रीमती रेणुका कोकाटे परिवीक्षाधीन तहसीलदार म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहे. त्यांची सहा महिन्याकरता या ठिकाणी निवड झाली आहे. त्यामुळं आता विटा येथील तहसील कार्यालयात दोन तहसीलदार मिळाले असून उदयसिंह गायकवाड यांच्या जोडीला महिला तहसीलदार म्हणून श्रीमती रेणुका कोकाटे या काम पाहणार आहेत. विट्यातील तहसील कार्यालय या दोन मिळालेल्या तहसीलदारामुळे लोकांची कामं करण्यात आणखी मदत होणार आहे. बघूयात आता या नव्या महिला तहसीलदार कसं काम करतात ते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.